Maharashtra दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चौसष्ट वर्ष पूर्ण झाली. Maharashtra दिन सगळे उत्साहात मोठ्या साजरं करताय, पण मागं वळून पाहताना व तुलनात्मक दुसऱ्या राज्याकडे पाहताना आपण कर्मकांड म्हणून तर हा साजरा करतच नाही ना असं वाटतं. खरंच ज्यासाठी बलिदान दिलं, भाषाई आधार पर हा चौदा वर्ष चौसष्ट वर्षापूर्वी तयार झालेला महाराष्ट्र आपल्या स्वप्नांची पूर्तता करू शकला का? फक्त आपलं राज्य महाराष्ट्र नाव मिळालं एवढं पर्याप्त आहे का? तो खरंच किती मराठी माणसाच्या हातात आहे? तो खरंच जो स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणून ज्याची ओळख जगात आहे, तो स्वाभिमान आता किती ठिकाणी गहाण ठेवलाय मराठी माणसाने? किती लोक एक दुसऱ्याला सुद्धा स्वाभिमानाने जगू देता? राजकारणातला स्वाभिमान कुठं आहे? उद्योग व्यवसाय कोणाच्या हातात आहे? भूमी कोणाच्या हातात आहे? राज्यातलं काय आपल्या नेमकं हातात आहे? जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपण महाराष्ट्राचा किती हिस्सा आपल्या हातात ठेवला, कोणतं क्षेत्र आपल्या हातात ठेवलं. आणि जर हा प्रश्न विचारणं हा काय राष्ट्रवादी विचाराला, देशभक्तीला प्रश्न नाही आहे. ज्यांनी या राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलं त्यांच्या स्वप्नाच्या एक आढावा घेणं आहे का खरंच आपण त्यात कुठं पोचलो. मी तर पक्का देशभक्त राष्ट्रवादी माणूस आहे, पण मी आज या Sudarshan मराठीवर पहिला व्हिडिओ बनवताना हा का बोलतो तो यासाठी का महाराष्ट्र राहिला तरच राष्ट्र राहील. हे मी नाही म्हणलेलं, हे सेनापती बापटांपासनं या देशातल्या महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यिकांनी म्हणलंच, पण गैर मराठी भाषी महापुरुषांनी सुद्धा म्हणलं. काळ्या मातीचा निधड्या छातीचा, खरंच ती छाती निधडी राहिली का हो? सेनेमध्ये जाणारे, आर्मीत असणारे आपले जवान असतील, त्यांच्याबद्दल माझ्या मनात प्रश्न नाही आहे. पण ज्याला मराठी नेतृत्व म्हणलं जातं विभिन्न क्षेत्रातलं, त्याची तर छाती आता निधडी नाही वाटत आहे. त्याच्या पिक्चरमधून, त्याच्या साहित्यातून, त्याच्या सिरियलमधून, इवन त्याच्या व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियातल्या पोस्टमध्ये सुद्धा आता निधडी छाती दिसत नाही आहे. काळ्या मातीचा परिणाम दिसत नाही आहे. दिल्लीचे ही तख्त राखतो म्हणणारा महाराष्ट्र दिल्ली पुढं मागच्या चौसष्ट वर्ष किती गुलाम आहे हेही आपल्याला दिसतं. आणि म्हणून हा चौसष्टवा वर्ष पूर्ण होत असताना काय पुढच्या दोन पाच वर्षात ज्या उद्देशाने बलिदान दिलं होतं तो महाराष्ट्र आपण पुन्हा निर्माण करू शकू का? तो करण्यासाठी नेमका ॲक्शन प्लान काय असला पाहिजे? त्यात राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी काय करायचं, सामाजिक काय करायचं, क्रीडा काय करायचं, साहित्य करायचं, क्या कला क्षेत्रातल्या, खेळ, विभिन्न क्षेत्रातल्या लोकांनी काय करायचं याचा विचार आपण केला पाहिजे. अन्यथा हा दिवस येत राहील, जात राहील, नाव महाराष्ट्र राहील, पण त्यात महा काही राहणार नाही आणि राष्ट्र तर नाहीच नाही. आणि म्हणून तसं महाराष्ट्र घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा तीनशे पन्नासावा वर्ष संकल्पाचं सगळ्यात चांगलं वर्ष असू शकतं. म्हणून हा संकल्प आपण सगळे घेऊ आणि पुढच्या वर्षी स्वाभिमानाने महाराष्ट्र दिवस साजरा करू. जय महाराष्ट्र.